नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 13वा श्लोक. समं कायशिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्. शरीराचा मध्यभाग, मस्तक आणि मान सरळ रेषेत आणि स्थिर ठेवून स्वतःच्या नाकाच्या टोकावर दृष्टी एकाग्र करून अन्य कोणत्याही दिशांकडं न पाहता बसावं. भगवान श्रीकृष्ण साधकानं योगाभ्यास करण्यासाठी कसं आसन घ्यावं याचं इथं वर्णन करतात. मूळ बंध घालून बसल्यावर खांदे उंचावलेले दिसू लागतात आणि त्यामध्ये मस्तक रुतून बसतं. मग डोळ्यांच्या पापण्या आपोआप मिटू लागतात, डोळे अर्धवट उघडे राहू लागतात. अशा वेळी मग नाकाच्या शेंड्यावर दृष्टी एकाग्र करावी. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक विस्तारानं समजावून सांगताना म्हणतात, आता दिशांची भेटी घ्यावी का रूपाची वाट पहावी, हे चाड सारे आघवी आपैसया. म्हणजे मग वेगवेगळ्या दिशांकडं न्याहाळत राहावं किंवा कशाचं तरी स्वरूप पाहावं अशी इच्छा आपोआप नाहीशी होते. मग मान आकुंचित होते, हनुवटी गळ्याखालच्या खळगीत रुतून बसते आणि ती बळकट होऊन छातीवर दाब देते. माझी घंटिका लोपे वरी बंधू जो आरोपे, तो जालंधरू म्हणिपे पंडू कुमरा. अरे अर्जुना, मग कंठमणी लोप पावतो. अशा प्रकारे जो बंध पडतो त्याला जालंधर बंध असं म्हणतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या बंधमुद्रांनी शरीर स्थिर झाल्यावर मग योगाभ्यास कसा करावा हे भगवान श्रीकृष्ण पुढच्या श्लोकांमध्ये सांगतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. समं कायशिरोग्रीवं धारयन्नचलं स्थिरः सम्प्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चानवलोकयन्.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडं एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.